माय मम्मी, मम्मी काय बाप्पानं बोलवलं? काय मला बोलवलंय? आलेच. मला बोलवलं का तुम्ही? मला बोलवलं का? आहो, तुम्ही मला बोलविलं का?
हा, काशीनाथ काही बोलला का?
बोलला, बोलला, बोलला ना, बोलला ना. अहो बोलला ना. बोलला म्हणलं तर असं काय करता? बोलला, बोलला, बोलला.
काय बोलला पण?
आता माय वस्तूच नका करू मी अंगावर. नाही तर काय मिळलं, सकाळपासून ते मंदिरचं काट तिकडं चुलखंडा बसून बसून बुक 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 करताय. ते पोटे तसे, तुम्ही असे, मी तरी कुठं कुठं पाहू? घेणं देणं फुकटचा कंदील लावणं. अहो इकडे या. तुम्ही त्याला पाठवलं होतं का नाही कुठं? लंटनला का फलटणला? इकडं ते मड्डम का फड्डम काय म्हणतात ते पाहिलं म्हणे. हा, मी नाही विचारत बाई त्या पोराला. विचारलं की ते पोरगं नुसतं तन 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 करतंय. नाही तर काय मला इकडं आग आणि तिकडं फुफुटा, माझ्या जीवाचं नुसतं वस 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 झालंय.
त्याला पाठवा इकडं. आमचं घर म्हणजे नुसतं म्युझियम आहे. काय माय, काय लेकरू.